नमस्कार, लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपण पाहत आहोत मंगळागौरीची तयारी करायची म्हणून आबा मोठी सून म्हणून जबाबदारी सरोजला सांगतात की तू सगळ्या पाहुण्या रावळ्यांना आमंत्रण दे आणि सगळं काही तू बघ. तेव्हा मात्र ती म्हणते मला ह्या मुलींमध्ये इंटरेस्ट नाही आणि ह्या मंगळागौरीमध्ये नाही, मला भरपूर दुसरी कामं आहे महत्त्वाची, मी ही मंगळागौरमध्ये अजिबात सहभाग घेणार नाही. तुम्ही मला किती आग्रह केला काही केलं तरी मी कुठलंही काम मंगळागौरीचं करणार नाही, त्यामुळे तुम्ही मला कुठलंही काम सांगू नका. तेव्हा रजनी परिस्थिती सावरण्यासाठी म्हणते आबा मी करते हे सगळं, आमंत्रण देणं सगळं काही माझ्यावरती जबाबदारी ठेवा, अजिबात काळजी करू नका असं म्हणत ती सगळी जबाबदारी स्वतःवरती घेते. इकडे मंगळागौर मुलींची करायला हवी म्हणून टेन्शनमध्ये संगीता बसलेली असते. कसं करावं तिला सुचत नसतं. काजल तिची गप्पा मारता मारता थट्टा मस्करी करत असते, पण त्याच्याकडे तिचं लक्ष नसतं. ती म्हणते काय झालं आहे, तेव्हा म्हणते बाळा काही नाही, तू नको लक्ष देऊ. तितक्यात तिला फोन येतो रजनीचा. रजनीचा फोन एवढा सकाळी सकाळी म्हणून तिला भीती वाटते. तेव्हा ती हॅलो बोलते आणि रजनी म्हणते कशा आहात तुम्ही, खरं तर मी तुम्हाला आमंत्रण देण्यासाठी फोन केला आहे, तुमच्या मुलीची आता उद्या मंगळागौर करणार आहे आम्ही, तेव्हा तुम्ही नक्की या हां. तेव्हा ती म्हणते मीही विचार करतच होते मंगळागौर करायचा, तितक्यात तुमचाच फोन आला, मला खूप छान वाटतंय, मी नक्की येईल आमंत्रण दिल्यानंतर असं संगीता बोलते आणि फोन ठेवते. आता पुढे कसं करावं, आता मंगळागौरीला जायचं म्हणजे चांदीचा नाणा, एक चांदीची वाटी तरी न्यावंच लागेल. मंगळागौरीचं आमंत्रण त्यांनी आपल्याला दिले, आपल्या मुलीला तिकडे काही त्रास नको व्हायला त्याच्यासाठी तर काहीतरी करावंच लागेल. पण दिनकर म्हणतो आपल्याकडे पैशाची काहीच व्यवस्था नाही, कसं करणार आपण हे सगळं. तेव्हा दोघांनाही टेन्शन येतं. आई अंबाबाई आमच्या पाठीशी उभी राहा, आमच्या मुलींना कसल्याही प्रकारचा त्यांच्या सासरी त्रास होऊ नये म्हणून आम्हाला करावंच लागेल काहीतरी, आम्हाला बळ दे असं देवाकडे प्रार्थना करू लागते. इकडे सकाळ झाली, अजूनही तुझ्या डिझाईन पूर्ण झालेलं नाही म्हणून अद्वैत कलाला रागवत असतो. कला म्हणते हे बघ मला डिझाईन पूर्ण करू दे, आधीच मला प्रेझेंटेशनचं टेन्शन आलं आहे, त्याच्यात तू मला अजून टेन्शन देऊ नको प्लीज. तेव्हा तो म्हणतो हां हां घे, आणखी जबाबदाऱ्या स्वतःवरती ओढवून घे, बघता बघता तू आता मंगळागौरीची तयारी स्वतःवरतीच घेतली, आबांना तू डायरेक्ट नाही म्हणायचं ना. तेव्हा ती म्हणते दरवेळेला मी आबांना नकार का द्यायचं, मला काय माहिती तुझ्यासोबत जोडीने बसायचं तुमच्या घरी प्रथा आहे, मला वाटलं मी एकटीने बसायचं, मग मी एकटी पूजा करणार होते, मग तू नाही म्हणायचं ना, तुला ना मान्य नव्हतं तर. तेव्हा तो म्हणतो हां म्हणजे आबांच्या नजरेत मीच वाईट ठरावं म्हणून ना. मग ती म्हणते हे बाबा माझ्याशी डोकं लावू नको प्लीज, तुझ्यासमोर मी हात जोडते आणि ह्या गोष्टीवरती वाद घालू नको. आता मंगळागौरीचा विषय होता का, आपला विषय आता ऑफिसचा आहे, प्रेझेंटेशन द्यायचं आहे आपल्याला, त्याची तयारी करायची आहे, प्लीज तू मला आता टेन्शन देऊ नको, मला आवरू दे माझं, अति आगाऊपणा करू नको असं म्हणत तो तिच्याशी भांडू लागतो. तेव्हा तीही त्याला तो उत्तरावरती उत्तर देत असते आणि ती म्हणते एक काम कर, तू तुझं बघ मी माझं बघते आणि मला ऑफिसला जायला उशीर तुझ्यासारखं होतच आहे, तेव्हा आवर बरं, तू पण आवर, मलाही आवरू दे असं म्हणत दोघंही एकमेकांशी वाद घालता घालता स्वतःचं आवरतात आणि कला तिचं सगळं सामान आवरून तिच्या बॅगेत भरते आणि मी जाते ऑफिसला, तू पण ये पटकन असं म्हणत खाली ती निघून जाते. मग अद्वैतही ती गेल्यानंतर स्वतःची बॅग सगळं काही घेऊ लागतो, आवरू लागतो आणि खाली कला पोचल्यानंतर ती सांगते की मी आता ऑफिसला निघते. तेव्हा आबा म्हणतात हो हो जा. तितक्यात नैना टॉन्ट मारते, अरे वा, नवऱ्याच्या पाठोपाठ बायकोही आता पर्स घेऊन ऑफिसला जायला लागली म्हटल्यावर आता तिचं घरात लक्ष राहणार नाही. रजनी मॅडम, तुम्हाला आता घरात खूपच जास्त काम करावं लागेल आहे ना, तुमची सून तुमच्या हाताशी नसल्यावरती. आणि रोहिणीला आनंद होतो की तिचीच बहीण तिला टोमणे मारते, हिचा वापर करून आपण कलाला मात द्यायची. भारी उपाय सुचला आहे तिला. आता एक डोक्यामध्ये कल्पनाही आली आहे कलावरती संकट आणण्याची. इकडे आबा म्हणतात हे खरं आहे की रजनी तू आता एकटी पडशील घरामध्ये, मला एक युक्ती सुचते बघ तुला पटते का. आता तू ना हाताशी नैनाला घे, नैनाला सगळी कामं शिकव. ती दोन जीवाशी आहे पण ह्या वेळेला स्वतःच्या अंगाची हालचाल करायला हवी, म्हणजे मन कसं मोकळं होतं, अंग हे मोकळं असतं. बसून बसून ना तुलाही कंटाळवाणं होईल आणि प्रेग्नन्सीत दिवस जात नाही. तेव्हा ना मी तुला घरातली सगळी कामं शिकवते, तशी तशी तू कर. तेव्हा ती म्हणते मी इतकी प्रेग्नंट आहे आणि अशी कामं कशी करणार. तेव्हा रजनी मॅडम म्हणते हे बघ, पूर्वी सगळं वरवंट्या वाटायचं नसतं, आपल्याकडे मिक्सर गॅजेट सगळं आहे, मी तुला हलकी कामं देईल. तेव्हा ती म्हणते आज नाही करणार, मला मळमळतंय असं म्हणत तिथून पळ काढते. इकडे दिनकर आणि संगीता हमालीची कामं करताय. ती नवऱ्याच्या बराबरीने पोत्याची पोती उचलती आणि टेम्पो भरायला सुरुवात करते आणि नवऱ्यासोबत बराबरीने काम करून पैसे कमवायचा त्यांनी दोघांनी निर्णय घेतला. ती खूप दमते, तिला बसल्यानंतर पाणी दिनकर देतो आणि म्हणतो आराम कर, तुझ्याच्याने नाही झेपणार, करतो ना गं मी. तेव्हा ती म्हणते नाही, मला माझ्या मुलींसाठी हे सगळं करावंच लागेल, आपल्या मुलींसाठी, आपल्या मुलींना त्यांच्या घरी अशी बोलणी नको खायला. तेव्हा दिनकर म्हणतो मी आहे ना, पण ती म्हणते नाही, मी आता फक्त एकच गोष्ट डोळ्यासमोर ठेवते, ती म्हणजे चांदीची वाटी आणि चांदीचं नाणं, जे माझ्या कलेच्या मंगळागौरीसाठी मला न्यायचं आहे. ते आठवलं की माझ्या अंगात बळ येतं, मग मी कामाला परत लागते. तोपर्यंत तुम्ही व्हा पुढे, मी आलेच मागे. आणि देवाला प्रार्थना करते, हे देवी आई मला बळ दे, मला माझ्या मुलीसाठी हे सगळं करायचं आहे. तेव्हा ती देवाला हात जोडते, पुन्हा आपलं कामाला जुंपते. इकडे ऑफिसमध्ये जाऊन आल्यानंतर कला तिची तिची मंगळागौरीची तयारी करू लागते. घरच्या घरीच सगळ्या वस्तू बनवायचं तिने ठरवलेलं असतं. घरात पसारा होतो आणि तितक्यात अद्वैत येणार असतो, पण ती म्हणते आधी आईला फोन करते. मग फोन लावत असते, आई वडील दोघंही फोन उचलत नाही. मग ती म्हणते नंतरच करते. तिथे अद्वैत आल्यानंतर म्हणतो इतका सगळा पसारा मला रूममध्ये आवडत नाही, पसारा घालण्यात तू खरंच एक नंबर आहेस. आणि ती म्हणते मान्य करतोस ना तू, मी प्रत्येक गोष्टीत एक नंबर येतेस, मग कशाला मला डोकं लावतोय. अरे तू घरी आल्या आल्या लगेच काही बेडवर बसणारही नाही, लोळणारही नाही, तुला बाथरूममधून फ्रेश होऊन येईपर्यंत मी लगेच सगळं आवरते. तेव्हा तो म्हणतो हे सगळं विकत आणायचं, आणि ती म्हणते नाही, आबांना विकतच्या गोष्टी आवडत नाही, घरी बनवलेलंच आवडतात, आबांसाठी मी हे सगळं करते, तू जा तोपर्यंत तयार होऊन ये, तुला येईपर्यंत मी सगळं काही इथून आवरून ठेवते. पुढे जे काही होणार ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चॅनलला लाईक करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू, धन्यवाद.